नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची नोटीस मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. महाराष्ट्रासह देशभरातील वेगवेगळ्या मेडिकल कोर्सला प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना जे पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये येतात त्यांना एक सर्टिफिकेट प्रोड्यूस करावं लागतं आणि ते सर्टिफिकेट काढण्याच्या संदर्भाने गेले अनेक दिवसापासून विद्यार्थी व पालक वाट पाहत होते. परंतु आता ऑल इंडियाचं शेड्यूल पब्लिश झालेलं आहे. त्यामुळं आता महाराष्ट्रासह देशभरातील जे विद्यार्थी आहेत, ते पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये येतात, त्यांना त्यांचं हँडिकॅपचं सर्टिफिकेट काढण्याच्या संदर्भानं एक महत्त्वाची नोटीस ही आता एम सी सीच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे आणि ही नोटीस नेमकी काय आहे ती तुम्हाला या ठिकाणी मी शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे गरजू हँडिकॅप विद्यार्थी आहेत, अपंग विद्यार्थी आहेत, दिव्यांग विद्यार्थी आहेत, त्यांना हे हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, नोटीस जी आहे आजचीच आहे, आज तीस जुलै आहे आणि विषय असा आहे की subject NEET U G counselling two thousand twenty four, kindly attention NEET U G candidate, ब्रॅकेटमध्ये C W and P W D. आता इथं काय दिलंय ते समजून घेऊ आपण. It is for the information of the all the children, widows of the armed force and person with disability candidate to be ready for preparation of the relevant documents to ensure their eligibility in the respective category. आता यापूर्वी पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटची जेव्हा नोटीस यायची त्यावेळेस हे all the children slash widows of the armed force and person with disability, तर हे आर्म फोर्सच्या संदर्भाने जे आहे ते सी डब्ल्यू कॅटेगरी जी दिली आहे चिल्ड्रन आणि विडोच्या संदर्भानं, हे पूर्वी नसायचं, डायरेक्टली पी डब्ल्यू डी साठीची गाईडलाईन असायची. काय दिलंय? C W D candidate to be in touch with Delhi University and M C C website for updates. म्हणजे या संदर्भामध्ये अजून काही काय करायचंय त्यांनी त्याची गाईडलाईन आलेली नाही असं आपण एका मिनिटात तिथं सांगू शकतो. आणि पुढचा जो विषय महत्वाचा तो म्हणजे P W D candidates to take appointment with any of the nearest feasible center of sixteen notified centers. Kindly refer to the list of centers for the type of disability assessment facility present at the center and then visit accordingly. आता हे काय आहे थोडंसं समजून सांगतो. जे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट आहेत त्यांनी अपॉइंटमेंटसाठी आपल्या सोयीच्या ठिकाणी, जवळच्या ठिकाणी जे येतात या खाली दिलेल्या सोळा सेंटरला, सोळा सेंटरपैकी कुठेही त्यांनी व्हिजिट करू शकतात त्यांच्या त्यांच्या डिझेबिलिटीनुसार. म्हणजे तिथे गेल्यानंतर त्या डिझेबिलिटीचे असेसमेंट होत असेल तरच आपण तिथे जावं. म्हणजे एखाद्याला लोकोमोटर disability आहे आणि तो लो विजनच्या सेंटरवर जाईल तर तिथे त्याला ते लोकोमोटरची चेकिंग होणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमनुसार, तुमच्या दिव्यांगानुसार जे ते तुम्हाला त्या त्या ठिकाणी जे येतं सेंटरवर जाता येणार आहे. For any information you may reach us, हे नंबर दिला हेल्पलाईन नंबर. आणि खाली आता आपल्याला एकूण जे सोळा सेंटर्स आहेत त्याची यादी सुद्धा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. List of disability certification centers who will issue disability certificate as per the N M C norms to P W D candidate in support of their claim to avail five percent P W D reservation in U G board speciality P G courses. आता हे बघा, एकूण भारतामध्ये सोळा सेंटर्स आहेत, परंतु त्यातल्या त्यात आपण महाराष्ट्राचे विद्यार्थी फार लकी आहोत, कारण महाराष्ट्रामध्ये एकूण सोळापैकी चार सेंटर हे महाराष्ट्रात आहेत. तो सगळं कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीनं वगैरे सगळ्यांना सोय व्हावी म्हणून महाराष्ट्रामध्ये चार सेंटर जे इथं दिलेले आहेत. आपल्याला फारसे बाकीचे सेंटरविषयी काही आपल्याला डिटेलमध्ये जायचं नाहीये, फक्त लोकेशननुसार म्हटलं तर पहिलं सेंटर जे इथे न्यू दिल्लीला आहे, वर्धमान महावीर मेडिकल कॉलेज. इथं सगळ्या disability ची चेकिंग होऊ शकते, एक्सेप्ट व्हिज्युअल disability, लो व्हिजनच्या संदर्भानं तिथं सुविधा नसते. आता महाराष्ट्राच्या दृष्टीने विचार केला तर मुंबईमध्ये पहिलं जे सेंटर आहे All India Institute of Physical Medicine Medicine and Rehabilitation Centre, हे फक्त लोकोमोटर disability साठी आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना ज्याचा पाय वाकडा आहे, ज्याचा हात वाकडा आहे, ज्याचा मणक्यामध्ये प्रॉब्लेम आहे, मानेचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे हाडाशी निगडीत जास्त ज्यांचे इश्यू आहेत, तर ते या ठिकाणी लोकोमोटर disability च्या संदर्भानं या All India Institute of Physical Medicine and Rehabilitation Centre A I I P M R या ठिकाणी जे तर ते जाऊ शकतात. आता याचा डिटेल ॲड्रेस या ठिकाणी उपलब्ध नाही आहे, परंतु तुम्हाला नेटवर All India Institute of Physical Medicine and Rehabilitation टाकलं तर तुम्हाला तो मिळून जाईल. त्यानंतर पुढचं सेंटर जे आहे ते कोलकाताला आहे, मग चेन्नई आहे आणि त्यानंतरचं पुढचं सेंटर जे महाराष्ट्रासाठी आहे ते म्हणजे जे जे hospital compound, go Grant medical Grant government medical college, J J hospital, Mumbai. तर इथं सगळ्या all disabilities are mention in the disability certificate, सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या जे मुलांचे disability चे विषय आहेत त्या संदर्भानं सगळ्या चेकिंगचे आणि सगळ्या चेकिंग करून जर विद्यार्थी नियमात असेल तर त्याचा त्याला सर्टिफिकेट देण्याची व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध आहे. Grant medical college, Mumbai. त्यानंतर गोवा सेंटर आहे, त्रिवेंद्रपुरम आहे, जयपूर राजस्थान आहे, छत्तीसगड आहे, अगरतळा म्हणजे त्रिपुरा, वाराणसी म्हणजे उत्तर प्रदेश आणि त्यातलं तिसरं महत्वाचं सेंटर जे की मुंबईलाच असणार आहे again, Ali Yavar Jung National Institute of Speech and Hearing Disability, Bandra, Mumbai. तर हे ज्या मुलांना कमी ऐकायला येतं, फॉर हिअरिंग disability ओनली, तर या ठिकाणी फॉर हिअरिंग disability ओनली म्हणजे ऐकायला ज्यांना कमी येतं, ज्यांना ते ऐकण्यासाठी वेगवेगळ्या मशीन्स लावलेल्या आहेत किंवा त्यांचा जन्मतः काही इश्यू आहे, अशा विद्यार्थ्यांची प्रॉपर चेकिंग करून त्यांना ऐकण्याच्या संदर्भात हँडिकॅपचं सर्टिफिकेट देण्याची व्यवस्था या अली यावर जंग National Institute of Speech and Hearing Disability Centre, Bandra या ठिकाणी उपलब्ध असेल. ज्या मुलांचा ऐकायचा जास्त इश्यू आहे ते डायरेक्ट जरी इथे गेले तरी त्यांना या ठिकाणी जे येतं प्रॉपर चेकिंग होऊन हे सर्टिफिकेट मिळू शकतं. अर्थात आपला प्रॉब्लेम हा जेन्युइन असला पाहिजे, खरा असला पाहिजे.
त्यानंतर महाराष्ट्रातलं चौथं सेंटर म्हणजे नागपूरचा नागपूरला असलेलं AIIMS, All India Institute of Medical Sciences, name AIIMS Nagpur. या ठिकाणी सुद्धा all disabilities as mention in the disability certificate, सगळ्या प्रकारचे जे काय वेगवेगळे अपंगत्व आहे, दिव्यांग विषय आहेत, त्या संदर्भानं सगळ्या प्रॉपर चेकिंग होऊन सर्टिफिकेट मिळण्यासाठी आपल्याला महाराष्ट्रातलं हे चौथं सेंटर आहे. या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या पॅरामीटरवर चेकिंग होऊन तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट, हँडिकॅपचं सर्टिफिकेट मिळू शकतं. यानंतर पुढे काही सेंटर आहेत ज्याच्यामध्ये Atal Bihari Vajpayee Institute of Medical Sciences, New Delhi, Lady Hardinge Medical College, हे मुलींचं कॉलेज आहे अतिशय नामांकित, न्यू दिल्ली. आणि त्यानंतर All India Institute of Medical Speech and Hearing हे ए I I S H म मसुरी म मैसूर मैसूर का काय कर्नाटकचे नाव थोडेसे अवघडच असतात, म्हैसूर म्हणायला काय हरकत हरकत नाही, तसंच स्पेलिंग आहे जवळजवळ. या ठिकाणी मात्र बोलण्याच्या संदर्भाने आणि ऐकण्याच्या संदर्भाने हे जे आहे ते इथं तुम्हाला हे सर्टिफिकेट आपल्याला काढता येईल. आता बऱ्याचदा ऐकण्याचा प्रॉब्लेम असेल तर तो महाराष्ट्रात होऊ शकतो, पण ज्याला बोलायचा प्रॉब्लेम आहे तर त्याला या ठिकाणी कर्नाटकामध्ये जवळ जावं लागू शकतं. ज्याला स्पीच अँड हिअरिंग disability च्या संदर्भानं जे येतं तिथं सर्टिफिकेट मिळू शकेल. जे बऱ्याचदा बोलताना अडकतात ना, त्याला आपण काय वेगवेगळे शब्द वापरतो, हकलताय किंवा असं म्हणतो आपण त्यांना की त्याला तोत्र बोलतो असं म्हणता नाही येणार, पण जे अडखत अडखत बोलतात, जे ज्यांचं पूर्ण बोलणं कंटिन्यू होत नाही, अशा संदर्भाने जे तर या ठिकाणी आपल्याला कर्नाटकामध्ये जायला लागू शकतं. तो महाराष्ट्रातले जेवढे विद्यार्थी आहेत जे पीडब्ल्यू डी कोट्यातनं त्यांनी नीटचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं, अशा सगळ्या मुलांनी या नोटीसनुसार आता त्या ठिकाणी संबंधित ठिकाणी हँडिकॅपचं सर्टिफिकेट घेण्यासाठी जायला हरकत नाही. आता पुढचा खरा प्रश्न येतो की सोबत न्यायचं काय, डॉक्युमेंट्स कुठले लागतील, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो थोडक्यात पुढे समजून सांगतो आता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी असलेलं हँडिकॅपचं सर्टिफिकेट त्यांनी सोबत घेऊन जायचं आहे आणि यांना हँडिकॅपच्या मुलांना एक युनिक I D जो दिलेला आहे, जसा आधार क्रमांक आहे त्याप्रमाणे त्यांना एक हँडिकॅपचा तो एक I D cert म्हणजे एक सर्टिफिकेट किंवा त्याला कार्ड म्हणूया आपण, ते कार्ड दिलेलं असतं, ते कार्ड त्यांनी सोबत कॅरी करायचे. त्यानंतर किमान आपले चार पासपोर्ट साईज फोटोग्राफ त्यांनी कॅरी करावेत. त्यानंतर त्यांचं नीटचं ॲडमि ॲप्लिकेशन, ॲडमिट कार्ड आणि स्कोअर कार्ड हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी जे येतं कॅरी करावं. म्हणजे आपलं आधार कार्ड, हँडिकॅपचं पूर्वीचं सर्टिफिकेट, I D card, हँडिकॅपचं जे I D card असतं ते, आणि नीट संबंधी ॲप्लिकेशन, ॲडमिट कार्ड आणि स्कोअर कार्ड, हे सगळे असे साधारण सहा डॉक्युमेंट घेऊन आपण संबंधित ठिकाणी जावं.
अगदी सकाळी सकाळी त्या ठिकाणी जर आपण पोहोचलात आठ नऊच्या वेळेस, तर पहिले सुरुवातीला आपलं रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन होऊन साधारण दहा साडेदहा अकरा नंतर आपल्याला चेकिंगला घेतलं जाईल. दोन अडीचपर्यंत दुपारपर्यंत तुमची चेकिंग पूर्ण होईल. आणि जर आपलं हँडिकॅपचा विषय जो आहे तो खरा असेल किंवा योग्य असेल, नियमात असेल, तर सायंकाळी सहा सात वाजेपर्यंत आपल्याला सर्टिफिकेट सुद्धा मिळू शकतं. तो या दिलेल्या सूचनाप्रमाणे आपण सगळ्यांनी नक्की कारवाई करा. आणि जर आपला प्रॉब्लेम नक्की होता आणि तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं, तर मग या माध्यमातून आपल्याला एम बी बी एस गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळू शकतं. महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी एम बी बी एस गव्हर्नमेंट एकशे एकवीस मार्कावर मिळालेलं आहे. हे सर्व हँडिकॅपच्या स्टुडंटनी लक्षात घ्यावं आणि दिलेल्या सूचना फॉलो करून संबंधित ठिकाणी जाऊन आपलं हँडिकॅपचं सर्टिफिकेट काढून घ्यावं. एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी माझ्याकडनं तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.